Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती आपण छान छान रेसिपी करत असतो, पण हे छान छान रेसिपी खाण्यासाठी आपलं पोटसुद्धा छान असलं पाहिजे. असं म्हटलं जाते की पोट छान तर सर्व काही छान. पण या धावपळीच्या जीवनात बऱ्याच लोकांना ऍसिडिटीचा त्रास होतो. ऍसिडिटी ज्याला मराठीत आम्लपित्त म्हणतात, ज्यात पोटातील आम्लपित्त अन्ननलिकेमध्ये परत येऊन छातीमध्ये जळजळ आणि अपचन होते. ऍसिडिटी का होते हे जाणून घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आहारामध्ये जास्तीत जास्त तेलकट मसालेदार पदार्थाचं सेवन करणे, अवेळी जेवणे, अवेळी झोपणे, जास्त ताणतणाव घेणे या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो. ऍसिडिटी झाल्यामुळे छातीत जळजळ होणे, पोटात गॅस, अपचन, आंबट डेकर, उलट्या हे सारे लक्षणे दिसून येतात. ऍसिडिटीचा त्रास होऊ नये म्हणून आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केला पाहिजे आणि वारंवार ऍसिडिटी होत असेल तर डॉक्टरांचा सल्लासुद्धा घेतला पाहिजे. आज आपण ऍसिडिटीवर घरगुती उपाय बघणार आहोत, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. फक्त दोन साहित्याचा वापर करून ऍसिडिटीमुळे होणारा त्रास कमी करू शकतो आणि हे दोन साहित्य आपल्या घरात नेहमीच असतात. जिरे अनेक प्रकारे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जिरे पचन सुधारते, ज्यामुळे अन्न लवकर पचते आणि गॅस आणि अपचनसारख्या समस्या दूर होतात. बडीशेप खाण्याचे अनेक फायदे आहेत. बडीशेपमध्ये फायबर असतात. फायबर आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. एका साईडला तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्यावर त्यात जिरं, बडीशेप टाका आणि छान भाजून घ्या. मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बडीशेप आणि जिरं भाजून घ्या. एका प्लेटमध्ये जिरं आणि बडीशेप काढून घ्या. बडीशेप आणि जिरं गरम असल्यामुळे त्याला थोडं थंड करायला ठेवायचं. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये बडीशेप आणि जिरं याची छान अशी पावडर करून घ्यायची आहे. फक्त पाच मिनिटात ही पावडर बनवून तयार होते. त्याचप्रमाणे हे पावडरचे परिणामसुद्धा लवकरात लवकर दिसून येते.
मिक्सरला फिरून घेतले आणि अशा पद्धतीने पावडर करून घ्यायचं आहे. ही पावडर डब्यात काढून ठेवा आणि खरंच ही पावडर ऍसिडिटी, जळजळ, आंबट डेकर, पोट गच्च भरलेलं, पोटात गॅस या सर्वांवरती खूपच गुणकारी आहे. पण या गुणकारी पावडरचं रोजच्या जीवनात कसं सेवन करायचं ते बघूया. कोमट पाणी करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बडीशेप, जिरं यांची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्या बडीशेप आणि जिरं हे पाणी प्यायचं आहे. फक्त पाच मिनिटात होणारी ही पावडर तुम्ही नक्की करून ठेवा. जसे ही पाच मिनिटात पावडर बनवून तयार होते तसेच ह्याचे फायदेसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर दिसू लागेल. तुम्ही जर सकाळची सुरुवात चहाने करत असाल तर ते न करता तुम्ही या गुणकारी पावडरच्या पाण्याने सुरुवात केलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमचे ऍसिडिटी, अपचन, पोट गच्च भरलेला, पोटात गॅस यासारख्या समस्यावरती तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मलासुद्धा या पावडरचा नियमित वापर केल्यामुळे खूप चांगला फायदा झाला आहे. तुम्हालाही ह्याचा फायदा नक्कीच होईल, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.